हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे कोकणातला दुसरा दिवस श्रीवर्धनमधला आणि आता आम्ही चाललो आहे पुढे फिरण्यासाठी, हरिहरेश्वर वगैरे समुद्र या फिरणार आहोत. तर ते मी तुमच्यासोबत शेअरच करेन. बघा, कोकणामधील नारळाची झाडांचा बाग किती सुंदर आहे.
आहे का?
गुळ हे करून आता आता बनवलंय मी.
आहे का?
हा.
देऊ का थोडंसं तुम्हाला काही करायला?
थांबा एक मिनिट. हॅलो.
हा, खरंच तर लय आवडतं आम्हाला सगळ्यांना.
आलोय आलोय. हा, खरवस खायचं काय आहे?
हो.
हा, घरीच बनवलेलं आहे.
हा, पैसे किती द्यायचे का?
करू गरम गरम करू मी नाही. मग कशी त्या मुलांना विचारणार होते, बोले छोटी मुलं आहेत ते बोले खात असली तर
अहो, लय आवडतात खरवस.
हा, नाही, लहान मुलांना चांगलं असतं ना.
गुळ टाकून अं,
हा.
हा, काल आपली गाई हे झाली ना, आण अण्णांनी दूध आणलं असतं, पण आता आपण इकडं आलोय, नाही तर मग झालं असतं.
गेली का? हा. अरे हा.
हे चांगले आले है ना, छोट्याले छोट्याले काही काही
ह्या फणसांची भाजी पण करतात, पण हा भाजीचा फणस आहे की नाही माहित नाही.
फणस कच्च्या फणसाची करतात ना.
हा, त्याला जास्त गर नसतात ना, त्यावाल्या फणसाची भाजी करतात.
हम्म, छान लागते पण भाजी अशी चिकन सारखी लागते.
हा.
तर इथे छोटाले छोटाले फणस यायला सुरुवात झालेली आहे आणि वरती तर मोठालेच आहेत फणस. खूप छान वाटत होते. इकडे पण येते, इकडचं थोडंसं आलेलं आहे बाहेर. फणसाची भाजी खरंच खूप सुंदर लागते आणि खूप टेस्टी पण होते. मी छत्तीसगडला असताना बनवलेली आहे फणसाची भाजी आणि एका वेळेस फणस आहेत एकदम. खूप सारे फणस आलेले आहेत बघा झाडावर, किती उंच गेले झाड.
काय पडलं?
पडलं हो काहीतरी.
काय पडलं?
कुठे किचन यांचं?
अय्या, वेगळाच आहे.
हा, म्हणजे हे कसं आहे, नंतरच असं होतं ना, पहिला आपण पहिल्या ह्याचं करतो ना, ते वड्यांसारखं होतं.
हा, अच्छा, ते साखर टाकून का?
हा, हे गुळ टाकून.
अच्छा,
हा का?
हा.
पण हे खाली का मग?
नाही नाही, पण जायचंय आणि दिवेआगरला पण जायचंय.
अरे दिवेआगर नाही, मला नको आता,
तिला उलटी होती ना,
मला कसं होते.
हो काय?
मला पण होतं. हा.
मला पाठव ग.
कसं आहे?
हम्म, हा छान आहे. हा नको, थोडाच द्या, खूप टेस्ट छान आहे पण याची.
हा का, गुळातलं आहे ना?
हम्म.
हा, गुळातला आहे.
हा.
तिसऱ्या चौथ्या दिवसाचा केलं की मग असं होतं.
हा हा, नंतर हे असंच होतं, पहिल्या
असंच होतं आमच्या
हा,
दिवसाचा वड्या होत्या.
घरी आहे ना.
पहिल्या दिवसाच्या वड्या होतात अशा.
कालच गाई येईल आमची.
हो काय?
हा, आणि आम्ही नेमकी इकडं आलो नाही तर दूध आलं असतं आम्हाला, ते मग वड्या बनवल्या असत्या.
आणि शिवाय गावरान गाई आहे आमची. तो गिर गिरचा प्रकार नाही का, गिर, तो वाला प्रकार आहे
हा हा.
गिर गाई.
आमचा. थोडंच द्या बस का.
खरंच द्या, पोरं किती खायचं.
हा, पोरं खातील तेवढं.
वाटून वाटून सगळ्यांना इथं कोणाचे नाहीत ना.
हा,
हा.
तर काकूने एवढ्या सकाळीच बघा रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे.
मग आपण घरच्या घरी येता येते. माझ्या डोक्यात काहीच सांगितलं नाही कोण.
जेवण काय सांगितलंय त्यांना? ना
काय माहिती.
पण शिरा छान होता त्यांचा.
नाही तर आपलं बाहेर होतं.
बनव तुम्ही चांगलं बनव, काय झालं?
तर आता आम्ही निघालो आहे पुढे पॉईंट कव्हर करण्यासाठी आणि आता आम्ही पहिल्यांदा जात आहोत सोमजा देवी देवस्थानाकडे दर्शन घेण्यासाठी. ते श्रीवर्धनमध्येच आहे.
सोमजा देवी देवस्थान.
तर चला.
हे मेन प्रवेश प्रवेशद्वार हे देवीच्या मंदिराचं आणि हे देवीचं मंदिर आहे. देवीचं नाव आहे सोमजा देवी मंदिर.
आहे त्याच्या समोरच पिंपळाचं झाड दिसत आहे. दोन्ही एकत्र आहे का? आहे दर्शन घ्यायला. आणि स्वच्छता पण देखील खूप आहे इथे मंदिरामध्ये पण आणि बाहेर पण खूप स्वच्छता. देवीच्या मंदिरासमोरच मारुतीचं देखील मंदिर आहे. तर तेथे पाया पडले आणि हा रथ आहे आणि ते
आपली देवीची भेंडी त्याच्यातच आपण घेतो, दर्शन केल्यानंतर तुम्ही घ्या. गाडीची पार्किंग ही ह्याच्यातच घेतो आपण, कारण का आपलं कसं तर जीर्णोद्धाराचं काम आहे, मग आपल्या गाड्या पूर्ण तर पूजा
केलं त्याच्यातून मंदिराला मदत होईल.
हा.
आता कसं जेव्हा चैत्रीचा.
उत्सव होती, त्याच्यानंतर कदाचित गाभारीच्या कामाला हात जात होतो.
हम्म, हम्म.
असं कसं उत्सव बघून सगळं काम आम्हाला धावळा थांबवत थांबवत वगैरे करावं
चल.
हा हा.
लागतं.
हम्म.
चालू थांब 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 असं चालू असतं.
केला नाही कुठं?
म्हणजे हे काय?
रथ आहे.
ते रथाचा गाडा आहे हा,
रथ.
हम्म.
आणि ती वरती हा आतमध्ये देवार आहे, तो आपला ह्याच्यावर ठेवला जातो आणि ते माणसं ओढतात.
देवारा.
मार्गशीर्षमध्ये सगळ्यात मोठा उत्सव आपला.
हा का?
पण जायला रस्ता कुठे आहे खाली?
सात दिवस चोवीस तास भजन असतात.
खाली नेणार कसं?
नाही हो, कारण बरेच माणसं असतात खाली उतरून हा गाडा उचलून ठेवतात तिथे आणि मग त्याच्यावरती बसतात.
हा, आणि मग मंदिर ठेवतात.
हम्म. देवारा देवारा आतमध्ये देवारा आहे ना मोठा.
पूर्ण सागाच आहे.
हा.
चार वाजेपर्यंत तिथं जाऊ मग निवांत तिथं सात वाजेपर्यंत थांबायचं, तीन तास.
हरे हरेश्वरला छान आहे.
आपण गावाला आलोय.
ए शंभू, पडशील इकडं.
कृष्ण दादा, मामा, माझे स्वप्न पडलेलं ते ना, मी चालत चालत या गेट जवळ आलेली आणि गेटच्या लाईटी ऑन होत्या आणि मग मला तिथे स्त्री दिसली मम्मा.
बाग पडलं.
आ?
पप्पा, मला त्या गेटकडे स्त्री.
तुला नाही दिसली?
थ्री.
श्री.
थांबणार नाही.
दिवेआगर.
दिवेआगर पुढे आहे.
मॅप लावलाय का?
हा? आता आपला सगळा रस्ता असाच समुद्राच्या.
हम्म, मस्त. लिहून लागतंय.
ऊन लई नाही तर लई
मला पण काढायचं आहे. साईडला नाही, सावकाश घे, बाकी काय नाही. हा, साईड नको, सावकाश घे फक्त.
सावकाश चाललो.
हा, चल.
हे छान दिसतोय ना समुद्र.
निळा भोर.
निळा, हा.
ए, हात नको लावू बाळू, जा मग औषध टाकू तिकडे.
आपण जे बीचवर होतो तेच आहे ना? हा का वेगळं आहे?
नाही, हा दुसरा आहे. म्हणजे तोच आहे फक्त तो तो एरिया तिकडे राहिला.
हा हा, तिकडं वेगवेगळा एरिया.
हा, समुद्र काय एवढे थोडेच आहे. किनारा तो.
किनारा त्याच.
नाही नाही, दहा बारा समुद्र येते ना, काय करतो?
समुद्र एक.
सांगा.
दुसरा आहे दुसरा.
नाव सांगा.
आता तुलाच माहिती समुद्र नसते.
हवा पण अशी थंडगार येते.
तुम्ही काढ काढा ना, उभा मोबाईल पकडून.
ते आपल्या अरे समुद्र.
समुद्र.
जाऊ दे समुद्र.
हा, समुद्र.
समुद्र.
अरे वा,
अरे वा, शिकला वा बेटा.
समुद्र.
शब्बास बेटा.
शाबास बेटा, शाबास.
समुद्र.
समुद्र.
कुठे आहे समुद्र दाखव.
पाण्यामध्ये.
अरे वा, हुशार बाळ आहे.
द- अरे वा.
ए, तिकडे बघ बावड्या, समुद्रातला काळा खडक खडक ओपन झालाय बघ.
हा हा, जायचं तुला त्याच्यावर.
हा.
चल ना.
हा,
मग माझा व्हिडिओ काढत असला तर चल, नाही तर नको.
छत्री घ्यावं लागते.
हा, ऊन लागल नाही.
जाऊ दे ना, खडक तिकडं पण आहे याला हरी हरी.
अरे कशाला उरणला पण आहे आमच्या लय का रे?
हा.
हा, तिकडं पण आहे.
पण हे पाणी स्वच्छ आहे.
हा, नाही उरणचं पण स्वच्छ आहे, फक्त पावसाळ्यात गढूळ दिसतो का हो?
हे कोंडिवली बीच आहे, कोंडिवली.
नाव.
कोंडिवली बोर आहे, बोर. चला उतरायचं का?
हा, ए उतरू काय?
अरे तुमची इच्छा बा, आता माझं काय म्हणणं आहे?
थोडं खाते ना बोर असली चांगली.
नाही, गाडी नाही.
तर आम्हाला रस्त्यातून जाताना आम्हाला बोराचं झाड दिसलं आणि बोरं पण थोडे गाभळलेले आहेत, तर पाहू कसे लागतात. हं?
बोर लय भारी आहे, पण पडले अगं खाली.
पडलेले पण भारी लागते.
हा, प- पडलेले जास्त पिकलेले असतात.
गोड आहे का पण?
इतके छान आहेत ना,
वाव.
एकच नंबर. किती बोर आहे बघा ना, जेवढे पान आहेत तेवढे बोर आहेत.
हम्म. कच्चे घेतले तरी पिकतील ना?
नाही पिकणार.
नाही,
हा बर.
हा बघ, लय भारी.
काय
किड किडके पण नाही शिवाय.
खाली चांगले पिकले.
कुठं खाली?
हम्म.
तर बोरं ना खूपच असे गोड होते आणि एकदम भारी टेस्टी होते. आणि हे बघून ना लहानपणाची खूप आठवण आली मला, कारण आम्ही लहान असताना गावी होतो. तर माझे फ्रेंड्स ना आम्ही जायचो बोरं चिंचा काय असतील ते आणायला, आणि खूप ते दिवस आठवले एकदमच. कोणाकोणाला ते दिवस आठवले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर किती छान वाटत आहे समुद्राच्या बाजूने फिरायला, मस्त एकदम भारी वाटत होतं आम्हाला.
हा आहे समुद्र.
आणि इथे आम्ही थोड्या रील्स काढल्या, थोड्या वेळ एन्जॉय केला. आणि तुम्ही बघू शकता इथे प्री वेडिंग वगैरेचं देखील शूट होत असेल कदाचित. एवढा सुंदर असा समुद्र आहे आणि ते काळे खडक देखील आहे, त्यामुळे तर आणखीनच सुंदरता वाढलेली आहे समुद्राची.
कसलं भारी वाटतंय इथं. इथे समुद्राला लागूनच काही घरं पण आहेत आणि तिथे राहतात देखील लोक.
इकडे पोरं नारळ पाणी पितात. झालं का नारळ पाणी पिऊन शंभू?
हा.
अय शंभू,
हा.
नारळ पाणी पिलं का कृष्णा?
हा, नारळ नाही पिलो.
नाही.
कसं आहे? टेस्टी आहे का नाही?
हम्म टेस्ट मस्त.
ए रताळ्या, असं काय करतो? खाऊन घे की पहिलं मग.
बोलते
बस बस.
पप्पा.
हे सगळे आंब्याचे झाड आहेत. हा,
चप्पल कुठं काढली? लाल बोर आहेत. अरे खरं गेली आता.
पुढं
अरे खरं
असणार आहे पुढं पण असणार आहे बोर.
लई आहे पुढं, शांत बसा.
नाही, सौरवला सांगू आणायला गोळा.
हा, सांगा सांगा बोर गोळा करायला. खरंच मम्मा.
तर अख्ख्या रोडने आम्हाला बोरीचेच झाडं दिसत होते आणि छोट्या छोट्या बोरींना देखील बोरं आलेले होते आणि खूप खायची इच्छा देखील होत होती बोरं. मागं आम्ही बरेच गोळा केले होते, ते संपून पण गेले बोरं, सर्वांनी खाऊन टाकले. आणि येथे बरेच झाडं आहे, आंबे, नारळ, परत काजू, बरेच असे काजूचे वगैरे झाडं आहे. वरती पाहू शकता तुम्ही डोंगरावर. खूप सुंदर आहे कोकण आणि तुम्ही नक्कीच श्रीवर्धनला फिरायला या, खूप छान वाटतं इथे.
आता आले असतील काजू ना?
आता काय ते, आता आंबे लागणार जरा.
कुठे?
ए काजू जरा मला काजू दे काजू.
काजू काजू नाही पण याला
त्याला काजू नाही आहे.
तुझं घरच सजवते काजूवाल्या.
काही नाही, झोळ्या बांधल्यात आंब्याच्या झाडाला मस्त.
आता तो ना आदिवासी समाज.
हम्म हा, आता लागले तसं.
आहे का नाही? काजू बघा, हे बघा, हे काजू बघा, दिसले का?
हा, चांगलं होतं. तोडा बरं, तोडा ते.
दादी
कच्चा आहे तो थोडा
तोडायचं नाही.
मग
कच्चा आहे तो.
नाही, त्याचा चिखल्या डेंजर असतो.
हा का, कच्चेच आहेत.
हा, कच्चा आहे हो. हे काजू पाहिले का? लय फायदा आहे काजू झाडाचा, पण ते येत नाही आपल्याकडे.
हे सगळे का लागले ना.
होता त्यांनी तो तवा नाही काढला.
आता ओटीचा टायमिंग झालाय ना,
ओटी म्हणून होड्या खाली यायच्या.
होड्या खाली पडलं.
ओटी ओटी असल्यावर पाणी आत जातं, भरती आल्यावर पाणी वरती येतं.
हा.
मोबाईल नीट पकड.
अरे सायमन गो बॅक.
हे तुम्ही कधी
आणि हिडिओ बघा. हाय,
ते मंकी मंकी.
हाय.
आम्ही चाललो आहे.
ए मंकी, त्या काय पळाला झाडावर. काही नाही, कुठे गेला? बाय.
तिला पाहिजे बघ रे.
ते लाल माकाच होत, आपलं लाल तोंडाचं होत.
मग ते वाटणार
हा, वानर.
वानर म्हणजे काय असतं?
हा रस्ता किती सुंदर आहे, काही काढतो.
रस्ता पण छानच आहे, काढला रस्त्याचा पण. इथं पोरांना ड्रेस घेऊन राहिले
का घेतलेत माहितीये का?
का?
कृष्ण कसा पाण्यात, त्यांना दोघांना लय आवडतं ना पाण्यात खेळायला, मातीत खेळायला.
हा, पाण्यात खेळण्यासाठी ड्रेस घेऊन राहिले तिथं.
हा, आणि माझ्यासाठी ते वाळू खेळायला.
नाही, सेम कलर दे.
मोठी नाही हाजीन.
Same colour. हा, सेम कलर आणि याला याला याच्या साईजला येईल असा दे.
शंभू,
हा, घ्यायचं घ्यायचं ते पोराला.
बरं घ्या. ते ऐकणार आहे का? तेवढ्यासाठी घातलाय त्यांनी.
ए इकडं बघा दोघं व्हिडिओ काढते.
ऊन लई पोरांना टोप्या घ्यायला पाहिजे होत्या आपण.
दोघं भारी दिसते. मी म्हटलं
टोपी आण.
डॅडी.
आहेत का पण आता सध्या
पण ती पण आहे, साईज कशी आहे? मोठी आहे.
एक प्लेट आहे का?
मग खाऊन जायचं की आल्यावर खायचं?
आला तो.
आल्यावर खायचं.
पाणी
आल्यावर खाऊ.
जेवण करू.
पिऊन बसता येईल मस्त.
हा, मोदक मोदक. हा, आपल्याला का?
हा, खाऊन जा.
हे माहिती दिली ना त्यांनी.
कृष्णा, कृष्णा,
हो, आणि याच्यावर माहिती पण दिलेली आहे तशी की
ऐक, अरे मला खूप वाईट वाट ऐक का
कासव,
आणि बीचवर जातानाच
कांदळवन विभाग, दक्षिण कोकण.
आपल्याला आणि लवकर सुकणार आहे कपडे पण
ऐक कृष्णा, ऐक कृष्णा, ऐक, तू कसा बोलशील मला सांग.
हम्म.
नाश्त्याचे पण स्टॉल
कसा बोलशील तू? कसा बोलशील?
ए इकडे हाय करा ना शंभू.
मग तुला तू कसा बोलशील?
आणि कृष्णाला आणि शंभूला मी सेम ड्रेस घेतला आणि ते दोघे पण ऐकत नाही, पाण्यात जातातच.
शाण्यासारखा, शाण्यासारखा ना?
ए इकडे बघा दोघ जण.
पण मला
खाना खाने अभी तुरंत आना है.
हॅलो बोल, हॅलो
श्याम, अरे इकडे करा ना.
हॅलो बोल. हॅलो.
कृष्ण हाय कर.
अभी बच्चों को ले जा रहा था थोड़ा नहाने के लिए, गरम
हाय.
<laughs>
टेंशन नहीं.
मी अशी हा सावलीच्या जागी बसणार आहे मी.
का कॅप
सेम सेम दिसते.
जुडे भाऊ
तिकडे पन्नासला करत होतो आम्ही.
आणि इथे मिळते भेळ,
इथे नारळ पाणी,
उकडीचे मोदक.
इथे नाश्ता करण्यासाठी स्नॅक्स म्हणून इथे स्टॉल लागलेले आहेत.
तो काही तिथं पोरांना घेतलं.
दोन शंभू बॉल खेळा मी.
तर आम्ही आता बीचवरून जाऊन आल्यावर मग थोडा नाश्ता करू.
जाऊ दे, किती वेळ, दहा पंधरा.
उकडीचे मोदक पण इथे भेटतात.
आपण तर आपण दोघे हेच खेळू, ओके ना? आला आला.
हा,
आलं आलं
चला कृष्णा, कुठं बसणार?
बोचा.
माझ्या मागे बसतो का पुढे बसतोय?
मागे.
पुढे बसतो. चल, तू पुढे बस आणि दीदी मा- माझ्या मागून बस.
हा, ए, ए, तुला चालणार आहे.
अजून कोणाला बसायचंय काय?
तुम्हाला तिघांना बस.
हा, ठीक आहे.
भारी वाटते. एका जागा थांबल्यावर मग हे वाटत होतं. हा, लय भारी वाटलं इथं बसून. कुठं?
काय करताय? ब्रेक लावा.
पाणी पिऊन घ्या रे सगळं. एक्सपिरियन्स असतो.
नाही नाही, तुम्हाला उलट आठशे झाले, हजार केलं तुम्ही काय
हा, घे आता असं कर, असं कर, दाब त्याला, दाब.
आम्ही मुंबईचे
चल
पण पोरांचं सेफ्टी आहे ना.
आणि चला. अरे अरे चला, आपल्याला बोट मध्ये जायचंय, मग आल्यावर खेळायचंय. चला.
बॉल घ्या, बॉल घ्या.
हा हा तुला पण खेळायचे, मला पण खेळायचे, पण थांब थोडस. अरे आपल्याला आता समुद्रात जायचं, मग खेळायचं.
डान्स. तर आता आम्ही बोटिंग करणार आहे. तर पुढे जी बोट आहे त्यामध्ये आता बसून बोटिंग करणार आहे आम्ही.
नको जाऊ, चल खेळ इथं.
अरे ते काय नाही होत.
मी नाही जाणार.
नको.
बरं नको जाऊ, इथं खेळ मग, तिथं जाऊ नको दुसरीकडे.
तिचे जरा कमी करा मुलीच्या.
तिथे खेळ जा, जा तिथे खेळ होय, जा तिकडे खेळ जा.
मग ये घ्या.
मुलगी घाबरते आता.
हा बरं नको जाऊ तिथे खेळ जा.
काय करणार?
तिकडून खेळ सावलीला.
तिकून सावलीला खेळ, गाडी खेळ जा.
हा, घाबरते तिने भरपूर.
पाण्याला घाबरतो.
का का बरं घाबरते का पण?
तिला पोहायला नेल्यापासून.
स्विमिंग शिकवायला
हा, त्यामुळे मी नको म्हणत होते.
संपून टाक. गेट जॅकेट घालून चल. पाणी नको, पाणी नाही प्यायचं का?
मला लय भीती वाटत.
काय
अरे ते भीती यार, तुम्ही लय घाबरता एवढे. तुम्ही YouTube चॅनल चालू.
दीदी लईच घाबरती, मला नव्हतं माहिती दीदी एवढी घाबरती.
चपला इथंच काढून ठेवायच्या.
ते म्हणते चला.
ते नाही घाबरत.
ए, शूज काढा त्याचे.
ए इकडे शूज काढ,
हे
दाखवा.
काय
हा, शूज बघ.
हे का?
तर आता आम्ही सर्वजण बोटिंग करायला गेलो आणि आराध्या नाही आल्या, कारण त्या घाबरत होते जास्त पाण्याला, त्याच्यामुळे त्या नाही आल्या, तिथेच खेळत बसल्या. आणि शंभू तर अजिबातच घाबरत नाही कशाला, पाण्याला तर अजिबातच नाही घाबरत. सगळ्यांच्या अगोदर रेडी होऊन पुढे आलेला होता तो.
आता तर वराडलं जात.
एकटी थांबायला पण घाबरते.
हा, ती बघ की
कोणासोबत राहिले त्या?
ते काय त्या पुरींजवळ पडले.
भीतीच येत शिवार.
हा.
काय करताय मम्मी? आई शप्पथ! मम्मी गेलो. अहो बरं झालंय आले.
तिले घाबरले.
दीदी घाबरले असते पण.
बंद नाही आली आता, थांबवली त्यांनी.
अरे त्यांच्याकडे काय मोटर लगे दुसरी वडायला येईन.
हा
खरं मोटर आहे तुमच्याकडे दुसरी.
मग येते लगेच पेटली.
हा
आम्हाला मला स्विमिंग पण करता येईल.
तर बोट थोडी मध्य मध्यभागी नाही पण थोड्या जास्त अंतरावर गेल्यानंतर थांबवली होती आणि नंतर फोटो रील्स काढायचे असेल तर त्यासाठी थांबवली होती रे. तर बोटिंग झाल्यानंतर आम्ही थेट गेलो जेवण करण्यासाठी आणि प्युअर व्हेज असं दुकान. तर दिवेआगरमध्ये खूप आम्ही हॉटेल बघितले, पण शक्यतो मांसाहारीच होते ते, पण त्यातली एका जणाने आम्हाला हे हॉटेल सांगितलं, तर आम्ही येथे आलेलो आहे आणि खूप सुंदर अशी त्यांची सर्विस होती. खूप छान टेस्टी आता सूप आलेलं आहे आणि खूपच टेस्टी होतं ते सूप आणि जेवण देखील खूपच छान होतं, एकदम ताजं ताजं बनवलेलं होतं जेवण.
मशरूम आहे ना? मशरूम आणि
थोडासा वेळ लागला पण जेवण अप्रतिम होतं. सर्व एन्जॉय करून आम्ही आलो आणि उकडीचे मोदक डायरेक्ट पार्सलमध्येच आणले होते आम्ही.
काय रे शंभू?
मग येथे आल्यानंतर आम्ही ते खाल्ले. उकडीचे मोदक देखील खूप छान होते बनवलेले, एकदम ताजे तावाने होते.
हे का तुम्हाला?
मस्त लागतंय सूप.
हम्म तू पण काय व्हिडिओ बरं
सुरुवात तर चांगली झाली.
नाही छानच असं.
माझा माग दाखवा तुमचा आहे. मला अजून एक पाय
तर आपण ती त्याला
आणि सेफ्टी जॅकेट घेतलाय.
थांब सावकाश.
तुला माहिती आपण बालाजीला गेलो तेव्हा डॅडी किती बडबड करत होते Blog.
सरळ सरळ चाल, मग त्यांनी सरळ सरळ चालवली.
दादा सारखं संपलं आता. आता उद्या ठीक आहे. उद्या असं
मस्त होतं सगळं खायला.
तुला जर स्विमिंग करता आली ना, तू घाबरणार नाही, आम्हाला घाबरवशील.
होय, उद्या सकाळी घ्या घ्या दाजी, गरम गरम घ्या.
ही कसली भाजी हो सुकी?
कोणती?
ही
मिक्स व्हेज आहे.
मिक्स व्हेज नाही, पण मशरूम आहे ना का मिक्स व्हेज?
हे मिक्स मिक्स व्हेज आहे, हे मशरूम आहे आणि डाळ भात.
मस्त आहे भाजी, फेवरेट भाजी आहे.
नाही भेटत तिथं
आता बसून खातो.
नाही ना.
आता आम्ही जेवण करून घेतो. मला पण द्या बरं.
बस.
दाखवा, घेते मी.
हो दाजी, बिल राहू द्या की.
जेवण छान होतं. तर आम्ही कदाचित उद्या पण इथंच येऊ. अजून थांबणार आहे ना इथं? एक दिवस नॉनव्हेज हॉटेल आहे ना, जास्त
हो, जास्त नॉनव्हेज आहे.
नॉनव्हेज हा तिला.
व्हेजवालाच आवडतो.
ते तिकडे जे आहेत ना नॉनव्हेज बोलतो, त्यांचे असं नॉनव्हेज पण चालतो, ते बोलत नाही ते.
हो.
हा, त्या तिला यांनीच सांगितलं आपल्याला नाही इकडचं.
आणि इकडे तर आमचे ते मालक आहे ना, ते शु- शुद्ध आहे ते.
हा, आम्हाला
हा, ते गजानन महाराजांचं हे बघूनच कळालं आम्हाला.
हा हा.
तेच पाहून कळलं, म्हटलं आपल्याला इथंच मिळेल व्हेज.
हा, जेवण छान होतं.
कारण ते देत नाही इकडे कोणाला नॉनव्हेज आणि खायला पण देत नाही कोणाला.
हा ना,
हा, प्युअर व्हेज.
आम्हाला अजिबात नव्हतं म्हटलं आपल्याला आता काही हॉटेलच नाही मिळत की काय काय माहिती व्हेजवाला. त्यांना विचारलं तर ते बोलले की आहे एक हॉटेल, मग त्यांनी ॲड्रेस दिला, नॉनव्हेज हॉटेलवाल्यांनीच दिला, मग
हो.
हा,
आम्ही इथं आलो.
चला उशीर थांबा.
चला.
पण छान होतं जेवण एकदम.
पटकन चला.
लवकर येतो, लवकर आला तर मग साडेतीन लास्ट असतो.
हा.
हो ना, काय नाही, जेवण
हो, साडेतीनला लास्ट असतो इथं.
साडेतीन वाजेपर्यंतच असतो का टायमिंग?
छान होतं.
लास्ट लास्ट साडेतीन.
Thank you आमच्यासाठी थांबल्याबद्दल.
बाहेर येऊ.
हा, पुस्तकं पण येत तर.
पाच वाजले बरं का आपल्याला लवकर. आपल्याला वेळ कमी आहे, चला.
पाच.
तो शाकाहारी जेवण जेवल्यासारखं वाटलं ना बावड्या.
हम्म. बाबू थांब रे, थांब, मी उतरून देतो.
मम्मा तिथे स्टोरी
हा, बारक्या मुलांचा काय विषय नाही.
हा, ते तुटलेलंच आहे पण तुटलेलंच आहे ते.
खिलौना.
तर जेवण खूप छान होतं
इथे नाहीये कोणाच्या शूज डॅडी शिवाय.
आणि हॉटेल पण मस्त आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप भारी आहे. इथे आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. गाडी इकडे पार्क केली आहे.
तर जेवण खूप छान होतं आणि एकदम मन प्रसन्न झालं, कारण खूप जास्त भूक लागलेली होती आम्हाला आणि मन एकदम पोट पण तृप्त झालेलं आहे हे सर्व खाऊन. तर तुम्हा कोणी व्हेज असाल आणि ते दिवेआगरला फिरायला आलेले असताना तर त्यांनी या हॉटेलला नक्कीच भेट द्या आणि नक्कीच तुम्हाला हंड्रेड वन पर्सेंट तुम्हाला हे जेवण आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. दिवेआगरपासून एक किलोमीटर अंतरावरच आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. तर आता आम्ही चाललेलो आहे हरिहरेश्वरला सनसेट पाहण्यासाठी. तर नेक्स्ट व्हिडिओ हरिहरेश्वरचा येईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. खूप एन्जॉय केला आणि कोकण आम्हाला खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. कोकण म्हणजे तर स्वर्गच आहे ऑलरेडी, <laughs> निसर्गरम्य वातावरण एकदम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.